दक्षिण कोकणातील जागृत देवस्थान असलेल्या Matond Pendur गावातील श्रीदेव घोडेमुखाचा वार्षिक जत्रोत्सव मंगळवार दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी अतिशय उत्साहात साजरा झाला. या जत्रोत्सवाला भाविकांची अलोट गर्दी झाली होती. मातोंड सातेरी मंदिर येथून देवतांच्या तरंगकाठीचं आगमन झाल्यानंतर या जत्रोत्सवातील मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होते. जत्रोत्सवादिवशी सकाळपासूनच पायथा मंदिर आणि मुख्य मंदिरामध्ये भाविकांनी नवस फेडण्यासाठी आणि दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली होती. शारीरिक व्याधी दूर करणारा देव अशी श्रीदेव घोडेमुखाची ख्याती असल्याने भक्तगण संबंधित व्याधी दूर करण्यासाठी देवाला नवस बोलतात. तसेच हा नवस पूर्ण झाल्यानंतर ज्या अवयवाची व्याधी दूर झाली असेल त्या अवयवाची प्रतिकृती देवाला वाहिली जाते. या जत्रेचं खास वैशिष्ट्य म्हणजे जत्रोत्सवादिवशी श्रीदेव घोडेमुखाच्या चाळ्याला कोंबड्याचा मान दिला जातो. त्याच्यामुळे हजारो भाविक कोंबडे घेऊन श्रीदेव घोडेमुखाकडे येतात. ही जत्रा कोंब्याची जत्रा म्हणून प्रसिद्ध असली तरी कोंब्याचा मान हा श्रीदेव घोडेमुखाला नाही तर घोडेमुखाकडील चाळ्याला दिला जातो. मार्तंड भैरव श्रीदेव Ghodemukh हा शिवस्वरूप असल्याने जत्रेदिवशीही त्याला गोडाधोडाचाच नैवेद्य दाखवला जातो. हा नैवेद्य कसा दाखवला जातो हे आपण आता या व्हिडिओमधून पाहूया.
पूर्णपणे आपल्या गावराटीकडे सामीलपणाक रावाल अशी तुझी आपली सालाबादप्रमाणे सेवा चाकरी करून घे, तुकडे कल्याण करून घ्या. गावराटीकडे पूर्णपणे सामीलपणा राहाल अशी तुझी आपली सेवा चाकरी करून घे, सगळ्यांना सुखी कल्याण कर आणि पालक.
देव घोडेमुखाला नैवेद्य आणि मानाचा नारळ ठेवल्यानंतर चाळ्यांना मानाचा नारळ आणि कोंबडा दिला जातो. त्यानंतर परिसरामध्ये हजारो कोंबडे कापून मान केला जातो. सर्व धार्मिक कार्यक्रम आटोपल्यानंतर देवतांची तरंगकाठी मंदिर परिसरातून खाली उतरते आणि ह्या जत्रोत्सवाची सांगता होते.